ए दैलेर गो टू शेट बोल हा सांगा की.
फॉलो करा आजी दादाला
डिझेल भरायचं म्हणलं की आठ किलोमीटर लांब
वा वा
नाच करते काय
जेवाच लागते
हे होय.
हो हो आयफोन
अय दैलेर बोल की काहीतरी कपलिंगला सांग
मी सकाळी किती किती वाजता आलो आपण?
बहुत चिकनी चमेली है पण ज्यादा नहीं बाबा
साडे दहा वाजता सकाळी जागजी या कारखान्याला कोणता कारखाना
जागजी
एन ओ पी एन ओ पी कारखाना जागजी तालुका जिल्हा धाराशिव सकाळी साडे दहाला आला अजून बी कारखाना चालू नाही
जोरात बोल की रे
कसं करायचं
कसं करायचं हे हे सोयरे आलेत रात्री दोन वाजता रात्री दोन वाजता खायचं काय ह्या कारखान्याला हॉटेल बी नाही हॉटेल आहे तर दहा रुपयाला चहा आहे खायचं तर लय अवघड आहे
रात्री दोन वाजता आम्ही कसं करायचं राईस तीस रुपयाला आहे.
राईस तीस रुपयाला
हा.
काय
परवडा परवडायला पण नाही कारखाना
वडापाव वीसला आहे
आणि ह्या
वडापाव वीस
वडापाव वडापाव तीसला आहे
कारखान्याला ह्या कारखान्याची मेन गोष्ट सांगू का डिझेल भरायचं म्हणलं की आठ किलोमीटर लांब
हा सांगा की. वा वा
नाच करते काय
जेवाच लागते धाराशिव जास्तला
हे होय. हा हा अरे बोल ना थोडा की
मला नाही यायचं की बोलता
ये हमारा अंकुश पाडवी है वो फतेहपुर में रहता है हाँ
कोण कोण है फतेहपुर में ए अंकुश साबली बोल ना
मला नाही बोलता येत की
अरे फॉलो करो बोल ना
ते चांगलं कॉमेडी करताय की त्याला बोलवा की
अ, ए दैलेर गो टू शेट बोल
या की अजून
फॉलो करा आजी दादाला
हा
अजून एक एक दोन सुटकेला सांगितलं असतं तर लय बरं झालं असतं
हा बरं झालं असतं हा हा सांग ना बोल ना रे
लाईक करा फॉलो करा
मी पाठवलं का आणि बघून लगेच लाईक करतात
अरे
कारखाना आता व्हायला चालू बघा आता टाइम लागतो थोडा पण होणार शंभर टक्के चालू हम्म.
नऊ दहाला चालू होणार नऊ दहाला
किती वाला नऊ दहाला चालू होणार बर चालतंय अय दैलेर अय उसान रे खायला ए अय उसान ना खायला हो का खोट आज
एवढा खाल्ला तरी पोट भरना
हॉटेल हॉटेल नाही म्हणू काही हॉटेल हाय पण लय महागाडी इकडे हा परवडेबल नाही कारखाना हो काही
हॉटेल हॉटेल लय महागाड आहे बाया तलवार दे बाया तलवार दे.
चालवा देत आहे.
तलवार दे रे जरा काट नहीं दे उसका नन्ना
नन्ना नाही करणार.
ए मेरे को भी दे रहा है थोड़ा खाने को ओए दैलेर हाँ वाह गुड शेट आताच
त्याला पण घ्या की तलवार.
गुड शेट आताच मुकामी
चालेल तुमच्याकडे संपला.
हा चला मित्रांनो आता भेटू उद्या आता पाच झालं.